रुंदू ग भीमच तास रुंदू. जाते पंढरीला पहिली पायरी नियमाची, नियमाची पहिली पायरी नियमाची. विठ्ठलाच्या आधी भेट गरुड कामाची, कामाची भेट गरुड खामाची. विठ्ठल विठ्ठल हाका मारी ते दुरून, दुरून हाका मारी ते दुरून. उसळती लाटा देवा पुंडलिकावरून, वरून देवा पुंडलिकावरून. विठ्ठल विठ्ठल हाका मारी ते सख्याला, सख्याला हाका मारी ते सख्याला. बली चंद्रभागा नावा लागल्या धक्क्याला, धक्क्याला नावा लागल्या धक्क्याला. विठ्ठल विठ्ठल हाका मारी ते दुरून, दुरून हाका मारी ते दुरून. उसळती लाटा देवा पुंडलिकावरून, वरून देवा पुंडलिकावरून. विठ्ठल विठ्ठल हाका मारीन येड्यावानी, वाणी ग हाका मारी येड्यावानी. चंद्रभागा तुझं पाणी दावा घेत गोड्यावानी, वाणी ग दावा घेत गोड्यावानी. पुंडलिक बाबा भेट तुमची अवघड, गड रे भेट तुमची अवघड. कशी पडू पाया तुमचं पाण्यात बिरड, बिरड तुमचं पाण्यात बिरड.